अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खुशखबर, ह्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पोशाख व धुलाई भत्त्यात वाढ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 15 August 2024 स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सामान्य प्रशासन विभागाच्या राज्य शिष्टाचार उपविभागाअंतर्गत राजशिष्टाचार विषयक कामकाज हाताळणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना पोशाख भत्ता व पोशाख नीटनेटका ठेवण्यासाठी धुलाई भत्ता मंजूर करण्यात येतो. सदर भत्त्यात सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पोशाख व धुलाई भत्ता वाढ. सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाअंतर्गत राजशिष्टाचार विषयक कामकाज हाताळणाऱ्या भारतीय प्रशासन सेवेतील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना मुख्य सचिव व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव तथा मुख्य राजशिष्टाचार अधिकारी प्रतिवर्षी पोशाख भत्ता तसेच अन्य सर्व अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा पोशाख भत्ता व पोशाख नीटनेटका ठेवण्यासाठी प्रतिमाह धुलाई भत्ता खालील तक्त्यात नमूद केलेल्या दराने मंजूर करण्यात आला आहे. अशा प्रकारे धुलाई भत्ता सहसचिव, उपसचिव 1500, अवर सचिव 1200, कक्ष अधिकारी 1000, सहाय्यक कक्ष अधिकारी 750, लिपिक टंकलेखक 650, उच्च श्रेणी लघुलेखक 650, शिपाई रायडर यांना 350 अशी प्रमाणे धुलाई भत्ता अशी प्रतिमा वाढ झालेली आहे. पोशाख भत्तासुद्धा अशा प्रकारे वाढ झालेला आहे. 20,000, 16, 12,000, 8,000, 6,000, 6,000, 5,000. तक्त्यात नमूद केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पोशाख भत्ता व धुलाई भत्ता मंजूर खालीलप्रमाणे असणार आहे. पुरुष राजशिष्टाचार अधिकारी वर्गाकरिता पोशाख अनुक्रमांक 1 ते 6 करिता लाऊन्स सूट अथवा जोधपुरी सूट अथवा ब्लेझर, इतर आवश्यक पोशाख साहित्य. 7 ते 8 करिता ब्लेडार व इतर आवश्यक पोशाख साहित्य. 9 करिता सफारी सूट व इतर आवश्यक पोशाख साहित्य. स्त्री राजशिष्टाचार अधिकारी वर्गाकरिता पोशाख समारंभीय प्रसंगाकरिता एक ब्लेझर व इतर आवश्यक पोशाख साहित्य. पोशाख साहित्य खरेदी केल्याच्या पावत्या व पोशाख भत्ता प्रत्यक्षात मिळालेल्या दिवसापासून 1 महिन्याच्या आत सादर करण्यात याव्यात. 2 वर्षाच्या कालावधीत गणना प्रत्यक्ष पोशाख भत्ता मिळाल्याच्या कालावधीपासून करण्यात यावी. 1 वर्षाचा कालावधी होण्यापूर्वी ज्या राजशिष्टाचार अधिकारी कर्मचारी यांना पोशाख भत्ता मंजूर झाला असेल व त्यांची राजशिष्टाचार शाखेतून बदली झाल्यास संबंधितांना मिळालेल्या पोशाख भत्त्याची 50% रक्कम शासनात परत करावी. नियत वयोमानानुसार जे राजशिष्टाचार अधिकारी कर्मचारी हे शासनाच्या सेवेतून निवृत्त होण्यास जर 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी राहिला असेल व पुन्हा पोशाख भत्ता मिळण्यास पात्र ठरत असतील तर फक्त 50% इतकी रक्कम त्यांना पोशाख भत्त्याकरिता मंजूर करण्यात यावी. पदनिहाय अधिकारी कर्मचारी यांना पोशाख नीटनेटका ठेवण्याकरिता उक्त तक्त्यात नमूद केलेल्या 3 ते 9 समोरील स्तंभ 4 मध्ये निश्चित केलेल्या प्रतिमाह रकमेच्या मर्यादित धुलाई भत्ता मंजूर करण्यात यावा. सदरील सुधारित शासन निर्णयामुळे यापूर्वीचे संदर्भातील सर्व शासन निर्णय रद्द करण्यात आले आहेत. शासन निर्णय पाहूया. सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वपूर्ण 12 ऑगस्ट 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तक्त्यात दिल्याप्रमाणे पोशाख भत्ता आणि धुलाई भत्ता वाढ झालेली आहे. आपण शासन निर्णयाविषयी नियमामध्ये नमूद सर्व माहिती बघितली. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.